एक लाख सव्वा लाखाचा फौज फटा लाल महालात घेऊन आलाय घेऊन आलाय आणि बापाचा महाल असला का तळ ठोकून तिथं बसलाय. लाल महालात गेल्याबरोबर हा बोलतो कसा कसा यही है शिवा भोसले का महल, यहां से ही चला था वो सल्तनत, वो शिवा भोसला चकट्टा कट्टा मरगट्टा, ये काफर यहां से चलाता था अपनी घिनौनी सल्तनत. अब हम चलाएंगे यहां से सल्तनत. सल्तनत देखते हैं कैसे आता है यहाँ. पण शाहिस्ते खानाला इथं बसायला बसायला लय आनंद वाटायचा वाटायचा. अहो तीन वर्ष थांबला तो लाल महालात पुनवडीमध्ये. तीन वर्ष तीन वर्ष मंदिरातले टाळ बंद केले, भगवा काढून टाकला, कळस काढून टाकला, मंदिर उद्ध्वस्त केली आणि बापाचा माल असल्यासारखा यहाँ पर हम चलाएंगे सल्तनत, यहाँ पर करेंगे हम राज. और वो भी आज. शाहिस्ते खानाला माहिती होतं माहिती होतं यदा कदाचित जर लवकर आम्ही शिवाजी राजाचं स्वराज्य संपवलं तर मग मात्र औरंगजेब मला हिथून उचलून उचलून दुसऱ्या राज्यात दुसऱ्या देशात पाठवायला बसलाय साता समुद्राच्या पल्याड पल्याड. त्या औरंगजेबाकडे जाण्यापेक्षा इथं बरं आहे आपला आरामात आरामात. ज्या लाल महालामध्ये आमच्या ज्ञानेश्वर माऊलींच्या ओव्या गायल्या गेल्या, वाचल्या गेल्या, ज्या लाल महालामध्ये आमच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांचे अभंग गायले गेले, त्याच लाल महालामध्ये आता पायात घुंगर घालून नाचणाऱ्या नायकीनी नाचू लागल्या, घुंगर वाजू लागले, टाळ बंद झाले, कवाल्या गाऊ लागले. अरे अनेक राजे महाराजे झाले, प्रत्येक राजा महाराजानं या भारत वर्षात राजा झाल्यानंतर माऊली नाचवली, पण या इतिहासामध्ये एकच राजा आहे, माझ्या राजानं माऊली वाचवली. हे फक्त माझ्या राजांनीच करावं, आता करणे नाही, आता तेवढी हिंमत कोणाची नाही.